Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर उदे ग अंबे उदेच्या गजरात हजारो भाविकांनी घटस्थापनेला लावली हजेरी. श्री रेणुका मातेला पहिली माळ अर्पण. मान्यवरांच्या उपस्थितीत घटस्थापना संपन्न. नामदार राधाकृष्ण विखे पाटील, नामदार पंकजाताई मुंडे, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुनील वेदपाठक यांची हजेरी. महाराष्ट्रातील देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी पूर्णपीठ असलेल्या माहूर गडावर नवरात्र उत्सवास आज दिनांक 22 रोजी सकाळी 7 वाजतापासून मातृतीर्थ तलावातील मातृतीर्थ आणून अभिषेक करून 11 वाजून 30 मिनिटांनी घटस्थापना होऊन नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला. रेणुका मातेच्या गडावर भक्तांची मांदियाळी झाली. उदे ग अंबे उदेच्या गजराने मंदिर परिसर दुमदुमून गेला. घटस्थापनेच्या वेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि नामदार पंकजाताई मुंडे यांनी मातेचे दर्शन घेऊन महाआरती केली. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशीच दुपारी हजारो भाविक रांगेतून मातेचे दर्शन घेत असताना पावसाने जोरदार विजांच्या कडकडाटासह हजेरी लावली. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंथुला, तहसीलदार अभिजित जगताप, पोलीस निरीक्षक गणेश कराड, मुख्याधिकारी विवेक कांदे, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, श्री रेणुका देवीचे व्यवस्थापक योगेश साबळे यांचे पोलीस होमगार्ड आणि नगर परिषद कर्मचारी, देवस्थानवरील सुरक्षा रक्षकांनी भाविकांना त्रास होऊ नये याची खबरदारी घेतली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय वडसकर, माहूर.